जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण T C S आणि I B P एसने सध्या विविध परीक्षेमध्ये सध्या घेण्यात आलेले जे काही मराठी विषयाचे पी वाय क्यू असेल तर ते सध्या आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला I C D S परीक्षा असेल किंवा मग समाज कल्याणची परीक्षा असेल, त्यानंतर आदिवासी विकास विभागाची परीक्षा असेल तर ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की बघा फायदा होईल. तर ह्या ठिकाणी जे काही मराठी विषयाचे पी वाय क्यू आहे तर ते सध्या बघा आपण बघूया. तर चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, विहिरी या शब्दाचे योग्य एकवचन सांगा, बरोबर. तर अशा पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर इथं बघा विहीन, विहारी, विहार आणि विहीर अशा पद्धतीने देण्यात आलं आहे. आता इथं विहिरीचं एकवचन जर केलं तर ऑप्शन क्रमांक बघा चार हे असणार आहे, बरोबर. विहीर हे हा ऑप्शन देखील चुकीचा आहे, हा देखील चुकीचा आहे, हा देखील चुकीचा आहे. तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार विहीर. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे बघा, लेखन मूलभूत नियमानुसार वाक्यरचना कोणती आहे? महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला होता. जे काही लेखन मूलभूत नियमानुसार खालील जी वाक्यरचना असेल तर ती नेमकी कोणती बरोबर आहे, योग्य आहे, अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर इथं बघा, तो मायना योग्य डावीकडे पुढे. तर इथं कोणत्याही प्रकारचा आपल्याला जे काही वाक्य आहे तर त्याची रचना योग्य दिसत नाही, म्हणून हे उत्तर सध्या बघा नसणार आहे. पुढचं आहे, अधिक होत असते सुसंगत असे आणि परिणामकारक हे पत्रलेखन. तर इथं देखील बघा कोणत्याही प्रकारचा अर्थभूत ह्या वाक्यामध्ये सध्या होत नाही, म्हणून हे उत्तर देखील इथं बघा असणार नाही. पत्रात असेल तर विशेषनाम ते लिहावे. पत्रात असेल पण काय असेल तर विशेषनाम लिहावे. तर ह्याच्यामध्ये देखील बघा जे काही मूलभूत नियमानुसार लेखन असेल तर त्याची वाक्यरचना इथं देखील बरोबर आपल्याला वाटत नाही. ऑप्शन क्रमांक चार ह्याचं उत्तर असणार आहे. पत्रलेखनाचे औपचारिक आणि अनौपचारिक असे प्रकार असतात, बरोबर. तर हे अशा पद्धतीने वाक्य सध्या बघा लिहिलं जातं आणि हे लेखन नियमानुसार योग्य वाक्य आपल्याला म्हणता येईल, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, शब्द आणि अर्थ यांच्या जोड्या लावा. तर एका साईडला बघा शब्द देण्यात आलाय, एका साईडला जोड्या आहे, गट ब आणि गट अ. तर इथं बघा शिडा, छबी, दैत्य आणि संदिग्ध. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर इथं आपल्याला जोड्या लावायचा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा एक किंवा दोन शब्द जरी तुमचे इथं पाठ राहिले तर तुम्हाला नक्की त्या संदर्भात जे काही उत्तर असेल तर ते तुम्ही इथं जे काही ऑप्शन देण्यात आले तर ह्या ऑप्शनमधून देखील तुम्ही उत्तर काढू शकतात, बरोबर. तर आता शिडा, उदाहरणार्थ आपण शिडा जर घेतला तर शिडा म्हणजेच काय, शिडा नेमकं काय असतं तर त्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकतात. तर शिडा म्हणजे आपण ह्या ठिकाणी बघा ह्याचा दगड ह्याच्याशी संबंध इथं लावू शकतो, बरोबर. म्हणजे शिडा म्हणजेच काय, दगड. त्यानंतर दुसरं बघा छबी, छबी म्हणजे काय, एक प्रकारची म्हणजे प्रतिमा, बरोबर, छबी. तर छबी ह्या संदर्भात जर आपण विचार केला तर ह्याचा आपण इथं बघा तस्वीर, तस्वीर जो काही शब्द आहे तर ह्याच्याशी ह्याचा संबंध सध्या बघा इथं लागत आहे. दैत्य, दैत्य म्हणजेच काय, राक्षस किंवा असुर, बरोबर.
त्यानंतर संदिग्ध, संदिग्ध म्हणजे काय तर अस्पष्ट, बरोबर, अस्पष्ट. तर आता अशा पद्धतीने जे काही एचं बघा, एचं जे आहे तर तीन नंबर, तर कुठं आहे एचं तीन नंबर, इथे नाही, एचं चुकीचं, इथेही नाही, बरोबर, हे देखील चुकीचं, इथं आहे, म्हणून योग्य उत्तर तीन असणार, हे चुकीचं, बरोबर. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. तर हे लक्षात असू द्या. शिडा म्हणजे दगड, छबी म्हणजे तस्वीर, दैत्य म्हणजे असुर, संदिग्ध म्हणजे अस्पष्ट. तर असे जे काही प्रश्न असेल तर ते सध्या बघा तुम्हाला विचारले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, सर्व इच्छा पूर्ण करणारे काल्पनिक वृक्ष या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. तर सर्व इच्छा पूर्ण करणारे जे काही काल्पनिक वृक्ष असेल तर त्याला आपण काय म्हणत असतो, कल्पतरू, कल्पात, कामधेनू आणि कलहंस, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर बघा कल्पतरू, कल्पतरू म्हणजेच काय, सर्व इच्छा पूर्ण करणारे काल्पनिक वृक्ष, बरोबर. तर हे ऑप्शन सध्या नसणार, आपलं योग्य जे ऑप्शन आहे तर ते ऑप्शन क्रमांक एक हे असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, एक खांबावर द्वारका या म्हणीचा अर्थ सांगणारी या ठिकाणी जी काही म्हण असेल किंवा स्टेटमेंट असेल तर ते शोधायचं आहे आपल्याला. एका खांबावर द्वारका, बरोबर. तर इथं ऑप्शन काय आहे, एका दरम्यान दोन तलवारी, त्यानंतर आहे एक ना धड भाराभर चिंध्या, एक खांबी तंबू, त्यानंतर आहे एका माळीचे मणी, बरोबर. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, एका खांबावर द्वारका, तर ऑप्शन क्रमांक तीन एक खांबी तंबू, बरोबर. म्हणजे जो एक खांबी तंबू असेल तर हा सध्या बघा एका खांबावर द्वारका ह्या म्हणीचा अर्थ असणार आहे, म्हणून आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, इतरांपैकी कोणती इकारांत स्त्रीलिंगी शब्दाचे अनेक वचन याकारांत होत नाही, बरोबर. म्हणजे इथं इतरांपैकी कोणते इकारांत स्त्रीलिंगी शब्दाचं अनेक वचन हे याकारांत होत नाही, याकारांत होत नाही अशा पद्धतीने इथं विचारण्यात आलेलं आहे. आता इथं बघा देव, त्यानंतर नदी, त्यानंतर स्त्री, त्यानंतर सुरी अशा पद्धतीने इथं ऑप्शन देण्यात आले आहे. तर ऑप्शन बघा इथे देवी, नदी आणि स्त्री, त्यानंतर सुरी अशा पद्धतीने इथे ऑप्शन देण्यात आलंय. तर आता आपल्याला म्हटलेलं आहे इकारांत स्त्रीलिंगी शब्दाचे अनेक वचन याकारांत करायचं आहे, बरोबर. याकारांत म्हणजे या ठिकाणी या उच्चार यायला पाहिजे. तर आता बघा सुरी, तर ह्याचं सूर्या, सूर्या, बरोबर, सूर्या म्हणजे इथं या हा उच्चार या ठिकाणी बघा येत असतो. स्त्रीचं स्त्रिया, बरोबर, स्त्रिया, इथं देखील याचा उच्चार आपल्याला येत असतो. नदी, नदीचं काय असेल नद्या, बरोबर. तर इथं देखील बघा याचा उच्चार येत असतो. देवी तर देव्या, तर हे योग्य नसणार, बरोबर. देवी तर हा ऑप्शन आहे, तर ह्याचा सध्या बघा या ठिकाणी या कारांत सध्या होत नाही, तर म्हणून ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे, बरोबर. इकारांत स्त्रीलिंगी शब्दाचे अनेक वचन या कारांत होत नाही असा शब्द कोणता आहे? तर देवी, बरोबर. आता हे सर्व शब्द जे आहे तर हे अनेक वचन शब्द आपण इथं म्हणू शकतो आणि ह्याचं अनेक वचन होताना या कारांत सध्या बघा या ठिकाणी झालेलं आहे, परंतु देवी ह्या शब्दाचं या कारांत या ठिकाणी अनेक वचन होत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, क्रीडांगण या समासाचा योग्य विग्रह कोणता? आता इथं क्रीडांगण हा शब्द देण्यात आलाय, तर ह्याचा समासाचा योग्य विग्रह कोणता होणार? तर बघा क्रीडेतील अंगण, त्यानंतर क्रीडेने अंगण, खेळासाठी अंगण, क्रीडेतून अंगण, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे खेळासाठी अंगण. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. क्रीडांगण म्हणजेच काय? तर खेळासाठी अंगण. तर हा महत्त्वाचा प्रश्न होता, मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक पेशीय जीवातील पुनरुत्पादनाची पद्धत नाही? बरोबर, पुनर्जनन, विभाजन, अर्धसूत्रण आणि विखंडन. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन अर्धसूत्रण, बरोबर. तर एक पेशीय जीवातील पुनरुत्पादनाची पद्धत नाही, अर्धसूत्रण ही पद्धत नाही, परंतु पुनर्जनन, विभाजन आणि विखंडन ह्या तिघा पद्धती आहे. पुढचा प्रश्न आहे, एखादी वस्तू वेळेच्या समान अंतराने समान अंतर पार करते तेव्हा ती टिंबटिंब असते असे म्हणतात, बरोबर. एक समान गतीत असते, एक समान नसलेल्या गतीत असते, नियतकालिक गतीत असते, सतत गतीत असते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे एक समान गतीत असते, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, सायली आणि जाई, महत्त्वाचा प्रश्न आहे, सायली आणि जाई लगबगीने निघाल्या या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. आता आपल्याला इथे क्रियाविशेषण जे आहे तर ते सध्या बघा ओळखायचं आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, मागे विचारण्यात आलेला प्रश्न, I am P प्रश्न. तर इथं बघा ह्याचं उत्तर काय असणार आहे. आता आपल्याला क्रियाविशेषण हे ओळखायचं आहे, तर सायली आणि जाई, बरोबर. तर हे सध्या बघा क्रियाविशेषण नसणार, हे नाम आहे. लगबगीने, तर लगबगीने हा जो शब्द आहे तर हा सध्या बघा क्रियाविशेषण असणार आहे, बरोबर. तर लगबगीने ते काय कर कुठं निघाल्या, तर या ठिकाणी बघा निघाल्या असं शब्द आहे. तर जो ऑप्शन क्रमांक चार असणार आहे लगबगीने, तर हा शब्द सध्या क्रियाविशेषण आपल्याला म्हणता येईल ह्या वाक्यामध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक चार सध्या बघा ह्याचं उत्तर असणार आहे. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे, दोन्ही घराचा पाहुणा उपाशी याचा योग्य अर्थ सांगा. दोन्ही घराचा पाहुणा उपाशी याचा योग्य अर्थ ऑप्शन बघा, धारावर संसदा नेहमी फसतो, सहन करणे, एखाद्या गोष्टीशी संबंध नसणे, आधीच्या संकटात भरणे, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक धारवर संपदा नेहमी फसतो म्हणजेच काय दोन्ही घराचा पाहुणा उपाशी याचा अर्थ ऑप्शन क्रमांक एक सध्या असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, पाटील या शब्दाचे योग्य स्त्रीलिंगी ओळखा. बरोबर, पाटील इथं शब्द देण्यात आलाय, त्याचं योग्य स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचं आहे. पटराणी, पटलोन, पाटल्या आणि पाटली. बरोबर, तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार नंबरचा पाटलीन. पाटलीन जे आहे तर हे पाटील, पाटील जे आहे तर ह्याचं सध्या बघा स्त्रीलिंगी रूप आहे. पाटील ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही पाटीलचं स्त्रीलिंगी रूप पाटलीन असं होतं, तर हे देखील लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, खेडी या शब्दाचे योग्य एकवचन करा. तर इथं आपल्याला एकवचन करायचं आहे खेडीचं, बरोबर. तर इथं बघा खडा, खेडू, खेड्या आणि खेडे अशा पद्धतीने ऑप्शन आहे. तर खेडीचं योग्य या ठिकाणी आपण एकवचन जर केलं तर ऑप्शन क्रमांक चार खेडे, खेडे जे आहे तर हे सध्या बघा एकवचन शब्द आपल्याला म्हणता येईल, एकवचन शब्द, बरोबर. महत्त्वाचा प्रश्न होता, मागे विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, जाऊ या शब्दाचे योग्य अनेक वचन करा. आता इथे जाऊ शब्द देण्यात आलाय, तर जाऊ शब्दाचं योग्य या ठिकाणी अनेक वचन काय येणार आहे? जाव्या, जान्हवी, जावा, जावाई. ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर बघा जावा, जावा हे जे आहे तर हे योग्य अनेक वचन सध्या जाऊ ह्याचं सध्या असणार आहे, बरोबर, जावा. तर हे पाठच करून ठेवा, I am P प्रश्न आहे, मागे विचारण्यात आलेले टी सी एसने विचारलेले प्रश्न हे सध्या आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ह्या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. अचूक शब्द कोणता आहे? अचूक म्हणजेच काय तर बरोबर शब्द, बरोबर शब्द सध्या बघा ओळखायचा आहे आपल्याला. तर इथं बघा छंदिस्त, छंदिष्ट, छंदस्थ आणि छंदिष्ट असे हे चार शब्द आहे. मागे विचारण्यात आलेला आहे टी सी एसमध्ये, टी सी एस परीक्षा जी घेतली होती तलाठी, तर त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर ह्याचं जे काही अचूक शब्द नेमका कोणता असणार तर बघा ऑप्शन क्रमांक चार छंदिष्ट अशा पद्धतीने सध्या हा शब्द इथे लिहिला जातो, म्हणून हे लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, राजा रविवर्मा, राजा रविवर्मा ही चित्रकार राजा रविवर्मा यांच्यावर आधारित कादंबरी कोणी लिहिलेली आहे? इथं कादंबरीवर सध्या बघा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. कादंबरी असेल, त्यानंतर वेगवेगळे पुस्तकं असेल, बरोबर, पुस्तकं असेल, लेखकांचे या ठिकाणी टोपण नाव असेल, टोपण नाव देखील सध्या बघा विचारले जातात टी सी एसमध्ये, I B P एसमध्ये. त्यानंतर पुस्तक जो आहे तर तो पुस्तकाची जी काही सणावळी असेल, म्हणजे कोणत्या सणाला सध्या पुस्तक लिहिला गेला ते देखील विचारलं जातं, सण, बरोबर. तर हे सध्या प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर आता इथं राजा रविवर्मा ह्या चित्रकार राजा रविवर्मा यांच्यावर आधारित कादंबरी कोणी लिहिली होती? रणजित देसाई, ब मो पुरंदरे, ना स इनामदार, शिवाजी सावंत. तर ह्याचं उत्तर असणार आहे रणजित देसाई. रणजित देसाईंची राजा रविवर्मा ही महत्त्वाची जी काही चित्रकार राजा रवी वर्मा यांच्यावर आधारित कादंबरी आहे. तर ही रणजित देसाई यांनी सध्या बघा लिहिली होती. I am P प्रश्न होता. तर असे प्रश्न तुम्हाला प्रत्येक जे काही शिफ्टमध्ये टी सी एसच्या कोणत्याही एक्झाममध्ये सध्या एक ते दोन प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. पंचवीस जर प्रश्न असेल तर तुम्हाला फक्त पुस्तक, लेखक आणि टोपण नाव, कादंबरी ह्याच्यावरती बघा एक ते दोन प्रश्न तुम्हाला असतात विचारलेले. तर हे महत्त्वाचे लक्षात ठेवा. तर असे जे काही प्रश्न असेल तर हे प्रश्न बघा आपण मागे देखील अपलोड केले, ते देखील तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचे सध्या बघा आपण प्रश्न इथं बघितले. नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण पुढचे प्रश्न सध्या बघा बघूया. हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा, तेथे तुम्हाला पी डी एफ असेल तर ती पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. तर लिंक ह्या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर महत्त्वाचा लेक्चर होता. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे या ठिकाणी बघा जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न तुम्हाला पुढे देखील सध्या पाहायला मिळतील. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.